चला तर मग मी माझी रेसिपीमध्ये आज मी काय बनवणार आहे, तर मी आज पिठलं बनवणार आहे, मेथीचं पिठलं, मेथीची भाजी वापरून. तर हे साहित्य लागणार आहे सगळं. तर इकडं गॅस चालू करून मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तर मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे आणि मोहरी घालायची आहे. मोहरी इकडं तडतडलेली आहे. तर मग आपण ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता झाला की लगेच कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून घेतला ना की मग आपण लगेच अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर हे परतून घ्यायचं आहे आता आपल्याला, थोडंसं गुलाबी कलर कांद्याला येईपर्यंत आपण हे परतून घेऊया. तर मग झालेलं आहे आपलं हे आता. तर मग टोमॅटो टाकायचं आहे. दोन कांदे आणि एक टोमॅटो वापरलेला आहे इथं मी. तर बघा हे आता रेसिपी खूप सुंदर होणार आहे आणि टेस्ट पण खूप छान येते त्याची. तर मग आता हिंग टाकलेला आहे थोडा, अर्धा चमचा. हळद टाकून घेतलेली आहे इथं, हळद घातलेली आहे. तर लाल तिखट घालून घेते हे इथं, हे बघा लाल तिखट पण घातले. तर सगळं परतून घ्यायचं आता एक जीव करून. हे मिक्स झालं, टोमॅटो कांदा सगळं एक जीव झालेला आहे, असा स्मूथ पण आलेला आहे. तर मग आता ह्यामध्ये मोठा मोठं शेंगाचं कूट, थोडंसं कच्च्या शेंगाचा दोन चमचे मी वापरलेला आहे, कारण हे दाताखाली आल्यानंतर छान लागतं, कारण आता हे पाण्यामध्ये शिजतं, मऊपणा येतो आणि छान लागतं चव. तर ही मेथीची भाजी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि हे मेथीची भाजी फोडणीमध्ये टाकलेली आहे. तर आता हे भाजी परतून घ्यायची आपणाला. भाजी एकदम मऊ होईपर्यंत आपणाला हे परतायचं आहे. तर हे बघा असं परतून घ्यायचं. भाजी परतली की मऊपणा झाला की मग हे काय हे नाही, प न परतता भाजी पाणी नाही टाकायचं आपल्याला. आता ह्यामध्ये आपण झालेलंच आहे हे बघा, आता झालेलं आहे. तर ह्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरते, चवीपुरते मीठ घालून घेतले. परत मिक्स करायचं आहे आपणाला. हे कसं तेल सुटलेलं आहे बघा ह्या मसाल्याला, कारण कांदा, टोमॅटो, शेंगाचं कूट आहे, हळद आहे, मीठ आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. तर आता पाणी घालून घ्यायचं आपल्याला. ह्या पाण्यानं सगळं मग परत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे झालेलं आहे, ढवळून घ्यायचं आता. आणि हे हे बघा असं आता एक हे पाच मिनिटासाठी झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे आपल्याला ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत. उकळी आली की मग आपलं पिठलं झालेलंच आहे. तर आता अजूनखीन एक एक मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया.
झालेलं आहे. आता उकळी आलेली आहे पाण्याला. हे बघा, छान भाजी आणि पाणी, टोमॅटो, कांदा सगळं मिक्स होऊन त्याचा हे सगळं होते. आणि आता हे वरतून बेसन ओतायचं आणि ढवळून घ्यायचं. ढवळताना मात्र हात थांबायचा नाही, कारण गुटळ्या होतात, त्यामुळं सार सतत हे ढवळत राहायचं आहे आपणाला, हटायचं आहे त्याला. त्यामुळं पिठलं आपलं छानच होणार आहे. झालेलं आहे आता बेसन टाकून. तर ह्याला आपण सगळे एकजीव करून सगळं हे करून झाकून घेऊया आपण. ह्याला झाकण ठेवायचं आहे. झालं आहे आपलं पिठलं, मेथी पिठलं. पिठल्याचे प्रकार भरपूर आहेत. तर आता ह्याच्यावरून थोडंसं तुपाची, साजूक तूप घरचं जे असतं ना ते तूप घालायचं आहे. कोथिंबीर टाकायची वरतून, आणखीन झाकण ठेवायचं. आता पाच मिनटासाठी हे झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ लागत नाही ह्याला. थोडीशी वाफलं की बेसन सगळं आपलं शिजून निघतं. झालेलं आहे आपलं पिठलं. हे बघा, आता मी हे काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, खूप सुंदर झालेलं आहे दिसायला पण आणि खायला पण चविष्टच झालेलं आहे. झालेलं आहे. बाऊलमध्ये मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. चला तर हे झालेलं आहे, बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे मी. आणि हे बघा, कांदा, लिंबू, थोडीशी मेथीची भाजीनं सजवलेली आहे पिठल्याला आणि छान झालेलं आहे पिठलं. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसं झालेलं आहे.